जय श्री माताजी. मी नंदिनी चिंदरकर, मी डोंबिवलीला राहते. मला सहजयोगात येऊन 10 वर्ष झाली आणि मला खूप चांगले अनुभव पण आलेत. पण हल्ली थोडं ध्यानामध्ये मला बसले की खूप विचार येत होते आणि लक्ष लागत नव्हतं ध्यानामध्ये. तर मला असं अलका दिदींबद्दल कळलं, म्हणून मी त्यांचे व्हिडिओ बघितले आणि त्याप्रमाणे मी ध्यान केलं. तर मला खूप खूप छान वाटलं. एकदम ध्यानामध्ये असं गहनता आली एकदम मला आणि ध्यान संपूच नये असं वाटलं आणि खूप छान वाटलं. व्हायब्रेशन्स पण खूप चांगले होते. त्यामुळे मग मला असं त्यांच्या ग्रुपमध्ये, अलका दिदींच्या ग्रुपमध्ये मला जॉईन व्हायचं आहे, मॉर्निंग मेडिटेशन करायचं आहे. जय श्री माताजी.